काही कमी केलं नाही आहे, पण ते वाटोळं झाकण्यासाठी, डोळ्यावर पट्टी बांधण्यासाठी तुम्हाला धर्माची पट्टी दिलेली आहे डोळ्यावर, तुमच्या डोळ्यावर जातीची पट्टी लावलेली आहे, तुमच्या हातात निळा झेंडा दिला आहे, तुमच्या हातात भगवा दिला आहे, तुमच्या हातात हिरवा झेंडा दिलेला आहे. पण खरा आम्ही पाहतोय आमच्या विचाराचा अजेंडा तुमच्या मनगडात मजबूत धरून पकडा, जो सामान्य माणसाला न्याय देईल, जो कष्ट करणाऱ्याच्या बाजूने उभा राहील, जो शेतकऱ्याच्या बाजूने, मजुराच्या बाजूने उभा राहील, माझ्या दिव्यांगाच्या बाजूने उभा राहील, माझ्या महिलांच्या, आपला महिलांच्या बाजूने उभा राहील, असा घट्ट झेंडा तुम्हाला पकडून ठेवायचा आहे. आणि तो जोपर्यंत सोडायचा नाही, जोपर्यंत शेवटच्या माणसाला न्याय भेटत नाही. आम्ही लढतोय एकटं 20 वर्षापासून. आम्हालाही जा वाटलं असतं एखाद्या पक्षामध्ये, आम्हालाही मंत्रीपद घेता आलं असतं, एखाद्या मोठ्या पक्षामध्ये जाऊन अधिक राजकारण सोपं करता आलं असतं, पण त्या सोप्या राजकारणामध्ये तुमचा विचार मात्र सोडावा लागला असता. म्हणून आम्ही थांबलो इथे, म्हणून इथे थांबलोय. हा जातीपाती धर्माच्या पलीकडे असणारा हिंदुस्थान रोज आमच्या डोळ्यासमोर दिसतं. तुमच्या ज्या सरकारी हॉस्पिटल ज्या संभाजीनगरमध्ये आहे, तिथं आजही एकाच बेडवर दोघ जण झोपले आहे. ज्यानं मतदान केलं त्याच्या वाट्याला सरळ बेड सुद्धा अडीअडचणीत एक सिंगल भेटला नाही. आणि ज्याला आम्ही निवडून आलं तो 5 स्टारच्या व्यवस्था.